महानगरपालिकेचे निवडणुकीसाठी आता आचारसंहिता लागू झालेली आहे. आचारसंहितामध्ये कुठेही प्रचार करता येत नाही किंवा आपल्या पक्षाचा झेंडा घेऊन हिंडता येत नाही. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यासाठी ही महत्वाची निवडणूक आहे. आणि याच निवडणुकीमध्ये महत्वाच्या माणसाला राज ठाकरेंनी झापलंय किंवा समजावलंय किंवा एक प्रकारे मोठ्या रागामध्ये जे काही आहे ते गोष्टी घडलेल्या आहेत. नेमकं असं काय घडलंय की संजय राऊतांना त्यांना झापायची वेळ आलेली आहे, संजय राऊतांना कुठेतरी रागवायची वेळ आलेली आहे. संजय राऊतांवर अशा प्रकारचं काय नेमकं हे सगळं कोसळलंय हे आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित आणि Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं, ज्यावेळेसपासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र आलेले आहेत त्यावेळेसपासून महाराष्ट्रामध्ये वातावरण निर्मिती ही वेगळीच झालेली आहे. प्रत्येक रील स्टार असो, कंटेंट क्रिएटर असो, हे सांगतायत की मनसेला निवडून द्या, राज ठाकरेंना निवडून द्या आणि कुठेतरी उद्धव आणि जे काही राज ठाकरे एकत्र आलेले आहेत त्यांना दोघांना निवडून द्या. यासाठी कारण आपल्याला मराठी माणसाला मुंबईत वाचवायचे. आता मराठी माणसं म्हटलं त्यामध्ये आपण बी आलो, आपल्यालाही कधीतरी मुंबईला जायचंच आहे आणि महाराष्ट्राचीच मुंबई आहे म्हणजे आपलीच मुंबई आहे. आणि यासाठी आपल्याला मतदान कोणाला करायचंय तर ते मनसे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांना करायचंय. अशा प्रकारची वातावरण निर्मिती ज्यावेळेस पासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले त्यावेळेस पासून होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. भाजपाकडून यांच्यावर जोरदार टीका होताना पाहायला मिळत आहे. भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस म्हणतायत की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले म्हणजे दो बिछडे भाई मिळाले अशा प्रकारचं काहीतरी झालंय आणि त्यांच्या एकत्र येण्याने मुंबईमध्ये काहीही फरक पडणार नाही. चंद्रकांत पाटील जे भाजपचे नेते आहेत त्यांनी सांगितलं की राज ठाकरेंच्या कुठेतरी 45 जागा येतील आणि उद्धव ठाकरेंच्या 20 जागा येतील अशा प्रकारचं त्यांचं वक्तव्य. आणि मी जागा देण्यामध्ये महत्व एक देतो किंवा मी जे काही आकडे सांगतो ते अगदीच कुठेतरी बरोबर बसतात अशा प्रकारचं चंद्रकांत पाटलांचा आत्मविश्वास स्वतःचा ते सांगत होते. आणि त्याच्यामुळे आता कुठेतरी महानगरपालिकेची ही निवडणूक जुंपलेली असताना संजय राऊतावर मोठं संकट आहे म्हणायला हरकत नाही, कारण संजय राऊतांना ठाकरेंनी जे काही बोलले ते अतिशय धक्कादायक शब्द बोललेले आहेत. संजय राऊतांना राज ठाकरेंनी सुनावलेलं आहे की सांगितलेलं आहे की राऊत साहेब तुम्ही शांत बसा, तुम्ही कुठलीही अशी गोष्ट बोलू नका मीडियावर, तुम्ही जा मीडियावर, तुम्हाला मीडियामध्ये जाण्याबद्दल कुठलीही बंधनं नाहीत किंवा तुमच्यामध्ये नियमावली नाही की तुम्ही मीडियामध्ये गेल्यानंतर काय बोलायचंय किंवा काय नाही बोलायचंय. कारण संजय राऊतांचे स्टेटमेंट जर आपण पाहिले, याच्या आधी बऱ्याच वेळेस संजय राऊतांचे स्टेटमेंट आपण पाहिलेले आहेत. संजय राऊत कशा प्रकारे काय करतात किंवा कुठली गोष्ट कुठं बोलायची नसते मात्र ते बोलून टाकतात. बेधडक मीडियामध्ये त्यांचे बेधडक वक्तव्य आपण ऐकलेले आहेत, बोललेले आहेत. त्याच्यामुळे राज ठाकरेंनी संजय राऊतांना सक्त ताकीद दिलेली आहे की तुम्ही आता मीडियावर कुठलंही असं वक्तव्य करायचं नाही आहे ज्या वक्तव्यामुळे कुठेतरी जनतेमध्ये संतोष निर्माण होईल किंवा त्यांच्यामध्ये असंतोषाची भावना जी काय म्हणतो ती निर्माण होईल. त्याच्यामुळे संजय राऊत जर आपण पाहिलं तर याच्या आधी बऱ्याच स्टेटमेंटने कुठेतरी लोकांची मनं सुद्धा दुखावली किंवा त्यांच्या जे काही पक्षाचा अजेंडा घेऊन आतापर्यंत हे लोक चाललेत राज आणि उद्धव, त्यांचा जो अजेंडा आहे तो मोडण्याचं काम एका व्यक्तीकडून होऊ शकतं, ते म्हणजे विरोधातल्या नाही तर ते म्हणजे संजय राऊत. त्याच्यामुळे आता सगळी वातावरण निर्मिती झालेली आहे मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये ठाकरे बंधू निवडून येणार आहेत अशा प्रकारचं वातावरण झालंय. मात्र फक्त एका माणसानं आता शांत बसायला पाहिजे किंवा एका माणसानं या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेतरी वेगळं वळण नाही लागायला पाहिजे किंवा एका माणसामुळे असं व्हायला नाही पाहिजे, तो माणूस म्हणजे संजय राऊत. मान्य आहे, संजय राऊत भरपूर चांगल्या प्रकारे त्यांच्या पक्षाचं काम करतात किंवा सगळं काही करतात, मात्र आजपर्यंत चांगल्या प्रकारेच काम करत होते. मात्र आज जे झालंय किंवा आजपर्यंत जे आपण जे त्यांचा इतिहास जे पाहिलाय तो इतिहास अतिशय धक्कादायक आहे. त्याच्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी संजय राऊतांना कुठेतरी सक्त ताकीद किंवा झापलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. मंडळी, तुम्हाला काय वाटतंय या सगळ्या गोष्टीबद्दल? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.